नमस्कार, माझे नाव आदिश्री अवधूत जगदाळे. मी इयत्ता सातवी ब मध्ये शिकत आहे. आज घरगुती धूप कसा बनवायचा हे मी तुम्हाला दाखवणार आहे. सर्वप्रथम आपण सुकलेली फुलं व नारळाचं घ्यायचं. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये दालचिनी, वेलची आणि एक तेजपत्ता टाकायचा आणि कापूर पण टाकायचं आणि त्याच्यामध्ये रो रोज वॉटर टाकायचं आणि ते सगळं ग्राइंड करून घ्यायचं. ग्राइंड झाल्यानंतर त्याच्यामध्ये चाळून घ्यायचं. नीट चाळ चाळायला पाहिजे, नंतर ते पेटणार नाही म्हणून. त्याच्यामध्ये मग थोडंसं अत्तर वास येण्यासाठी आणि त्याच्यामध्ये रंग येण्यासाठी चंदन आणि परत रोज वॉटर थोडंसं टाकायचं. ते ते टाकल्यानंतर त्याला सगळं मिक्स करून घ्यायचं. त्याच्यामध्ये थोडंसं तूपसुद्धा टाका आणि नंतर आपल्याला जो हवा तो आकार द्यायचा. त्याच्या ते झाल्यानंतर त्याला सुकायला ठेवायचं. सुकून झाल्यानंतर आपला असा धूप तयार होतो आणि तो नंतर पेटवायचा. धन्यवाद.